गुडघेदुखीची लक्षणं काय, ती कशी ओळखायची किंवा कमी अधिक प्रमाणात काय असतात?
महत्त्वाचं आणि मेन कारण आहे ते वाढलेलं वजन.
अच्छा.
म्हणजे गुडघा जो आहे तो आपला मेन सांधा आहे जो आपला भार पेलतो, म्हणजे आपल्या शरीराचं वजन पेलतो.
हं.
मग कारणांमध्ये जर पाहायला गेलं तर आपण फक्त हाडांकडे लक्ष देऊन चालत नाही, तर आपल्याला पूर्ण सांध्याकडे पाहावं लागतं.
हं.
जर सांधे खराब होत चाललेले असतील तर सगळ्यात पहिल्यांदा आपण वजन बघतो त्या व्यक्तीचं, त्या स्त्रीचं वजन वाढत चाललेलं आहे का, म्हणजे अगदीच ह्या दोन वर्षात पटकन वजन वाढलेलं आहे का, मग थायरॉइड तर नाही आहे ना, व्यायामाचा अभाव आहे का, आपली बदलती जीवनशैली.
हां. हां, हां. हं.
आज हजारो स्त्रिया ज्या आहेत त्या वर्क फ्रॉम होम आहेत, हं?
हां.
बैठे काम आहे त्यांना आज, त्यामुळेही वजन वाढलेलं दिसून येते.
बरोबर. हं.
त्यानंतर ए सीमध्ये काम करण्याची जी जो कल आहे तो वाढलेला दिसून येतोय.
हां.
त्यामुळे होतं काय की शरीरातली वात दोष जो आहे तो वाढायला लागतो आणि गुडघेदुखी हळूहळू हळू, गुडघेदुखीच नाही तर सांधेदुखी बळावते त्याने.
हं. बरं.